हे दिसतंय,
हे फोटो काढले ना तुमच्या?
दिसतंय साहेब.
हे दिसतंय याच्यावरनं.
नाही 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 त्यांनी आत्ता मी मागितल्यावर आणून ठेवलंय त्यांनी.
कुठे हे का?
हे मागून आल्यावर ठेवलंय त्यांनी, मागून
हे हा नंतर
नाही,
आल्यावर,
आणून
पण आ- आम्ही आलो तर हे होते का आपल्याकडे?
नंतर आलेला विषय. मी त्याला म्हणलं की फ्लेवर कोणचा यूज करणार आहे, त्यांनी म्हणलं हे हर्बल आहे. आता तिथं पाठीमागं माल पत्ता आहे त्याची, ती जप्त करा.
कुठे माल त्याचं सगळं
पाठीमागं माल मग
कुठे कुठे बघितलं?
ए, वो दिक्कत है पूरा.
हो.
ए, इधर इधर आ, कॅमेरा लेके आ जा इधर. नाही नाही, राहू दे साहेब, राहू दे साहेब, चालू राहू दे.
तुम्ही चला ना पुढं, तुम्ही चला, तुम्ही चला, याला थांबवू.
इकडे.
पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार सुनील भाऊ कांबळे यांनी काल विधानसभेत कोरेगाव पार्कमधील तसेच महाराष्ट्रातील इतर अवैधरित्या चालणाऱ्या हुक्का पार्लर संदर्भात प्रश्न उठवला. त्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राच्या राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद देत या कोरेगाव पार्कमधील तसेच महाराष्ट्रातील अवैधरित्या चालणाऱ्या हुक्का पार्लरला कुठलेही अभय दिले जाणार नाही, त्या ठिकाणी कुठलंही त्यांचं चुकीचं वर्तन खपवून घेण्यात जाणार नाही, त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल अशी सूचना त्या ठिकाणी विधानसभेत केली. तरी कोरेगाव पार्कमधील मोक्का या हॉटेलमध्ये हॉटेलच्या नावाखाली अवैधरित्या त्या ठिकाणी हुक्का पार्लर सर्रासपणे दुपारच्या वेळेस चालू, दिवसाढवळा चालू होते. त्या संदर्भात भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने.